लोकसभेच्या पाचव्या टप्प्याचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला असून कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉ.श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी जोरदार प्रचार सुरू करत प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. आज कल्याण पूर्व भागात महायुतीची प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीला कार्यकर्ते आणि नागरिकांनी रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली आहे. कल्याण पूर्वेतील शिवसेना, भाजपा, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्षांचे कार्यकर्ते रॅलीत मोठ्या संख्येने सहभागी झाले असून यात महिलांची संख्या लक्षणीय आहे. तर ठिकठिकाणी डॉ.श्रीकांत शिंदे यांचे मोठ्या उत्साहात स्वागत केले जात असून जेसीबीतून फुलांचा वर्षाव आणि फटाक्यांची आतिषबाजी केली जाते. त्यामुळे ही भविष्यातल्या महाविजयाची महारॅली असल्याचे रूप या रॅलीला आले आहे. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.